अरे <laughs> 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 बघितलं का कोण आलाय आधी आहेस जा म्हटलं चिमुरडे आहेस तू मोठी झाली आमची चिमुरडी काय रो कॉलेज कुमार आज बर्थडे ना तुमचा है? आ, दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार वाटत कशाला काय कशी आहेस अगं रडतेस कशाला काय प्रॉब्लेम काय अगं तुझा मना जिवंत आहे अजून घाबरतेस कशाला तिला घाबरतेस कशाला विचारतोस घाबरण्याचा रोग तर तू दिलास तिला कधी काय होईल कधी काय ऐकायला मिळेल या ती भीतीने अर्धी मेली झाली आहे ती तुमच्याच भाषेत सांगायचं सा ना तर हाफ मर्डर काय दादा तू स्वतःला पोलिसांच्या हवाले कर दाना ना मग तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांगता ना मला त्याला लपलाय त्याला घेऊन जा हॅलो पोलीस स्टेशन हे काय आ... करतेस ठेव ठेवतो पण ठेव चांगलं करतीस हा एवढ्या दिवसाने भाऊ घरी आलाय त्याला पोलिसांच्या हवाली करतीस हा हे म्हण तू थांब रे मग तू या घरातून निघून जा हे सभ्य माणसांचं घर आहे गुन्हेगारांचा अड्डा नाही अगं जाईल ग जाईल नाहीतर कोणाला राहायचे सभ्य माणसाच्या घरात मानतो मी गुन्हेगार आहे पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाठी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून आपण पण ठरवलं होतं शिकणार मोठा होणार आपली लाईफ बनवणार नाही धमल नाही चाललं आपला विचार नाही दमत पड कोणाला नाही धालो पास चाडकऱ्याचा पोरगा एस एससी फिल्म म्हणजे जिंदगी बरबाद लाईफ गेली कामातन शेठ लोकांचे बघ साले पैसा टाकतात तिकऱ्या खरेदी करतात पैसा फेको तमाशा देखो आपण पण ठरवलाय जिंदगीत फक्त पैसा कमावणार माल चा माल दुसरा कोच नाही बस लोकांचे खून करू त्यांची घर उद्ध्वस्त करू लागेल अजून वेळ गेलेली नाहीये मागे ताई तुला समजत कसं नाही बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी वापस नाही येणार ठीक आहे मग तू या पुढे या घरात यायचं नाही झालं बर का नाटक तुझ यायचं नाही म्हणजे काय आणि तू कोण सांगणारी त्याचा आई बाप जिवंत आहेत अजून येणार तो आणि ही त्याची भावंड आहेत ती यायचं नाही म्हण आपली फॅमिली आहे मऱ्याबाईची फॅमिली आहे काय तुला काय वाटत आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटतच अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला लोक वाईट साईट बोलतात नातेवाईकांनी ते वाईट टाकलं ते शिवाय पोलिसांचा त्रास वेगाच रात्री अतरात्री पोलीस नारावरती लाथा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे तू आहेस सगळ्याला तू जा इथून मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये हे ठेव हो। तुला ठेव हो। तब्येतीची काळजी घे पैशाची काळजी करू नकोस पैशाची कमी नाही आपल्याकडे बंधू हे तुमच्यासाठी हा बघे शेखर तुझ्या भावाने मोबाईल आणला तुझ्यासाठी अरे घे रे घे राव कर। आ, तरी माला तुला ना आ, आ, येला कर नकील, ए, हा काय याला पाहिजे तसं माझ्याकडे असं दोरी लावून गळ्यात घालून फिरल मानिया, हे पैसे ठेव माझे लेख करते माझ्यासाठी तू तु तु तुझ्या जीवाची काळजी घे मायला या हकल्याच्या ले माझ्या लेखाचा जीवा उठलाय तुम्ही दादा घाबरू नकोस तुझं लग्न बघितल्याशिवाय मी मरणार नाही आज सोडू नको फारवेला कोळीत घार चला हे उतरा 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 लवकर चला चला लवकर चला।, चला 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 ये पकडा त्यांना हे सर तू त्यामध्ये फळाले तर गोळ्या खाला सोडू नका पकडा दादा थांबी आलो शेख शेख तो भोईवाडातला चंदू आहे ना तोच मामूला टिप देत हां के शेवटचा खास कोण घे बाबा माझ्या लेकराला मारू नको बारा मार पण मारू नको पदर पदर ते मी माझ्या लेकराला मारू नको <laughs>